राजमाता अहिल्या अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त तीस मंडळांना पूर्णाकृती मूर्तींचे वितरण महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते होणार आहे पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त तीस मंडळांना पुण्यश्लोक राजमाता देवी होळकर यांच्या पूर्णाकृती मूर्तींचे वितरण गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी दुपारी साडे वाजता सेवा सदन प्रशालेजवळील ड्रीम पॅलेस येथे होणार असल्याची माहिती भाजपाचे माजी शहराध्यक्ष आणि संयोजक नरेंद्र काळे यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते आणि आमदार गोपीचंद पडळकर पद्मश्री श्री डॉक्टर खासदार विकास महात्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवी होळकर यांची तीनशे जयंती देशभर मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे त्यानिमित्त सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विविध पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव मंडळांनाही मोठ्या थाटामाटात जयंती साजरी करता यावी याकरिता पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती मूर्तींचे वाटप करण्यात येणार असल्याचे संयोजक नरेंद्र काळे यांनी सांगितले त्याचबरोबर तीनशेव्या जयंतीनिमित्त वर्षभर विविध विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आल्याचेही ते म्हणाले पुण्यश्लोक आहिल्या देवी होळकर यांच्या तीनशे वेळा जयंती निमित्त तीस मंडळांना मूर्त्यांचं वाटप आपण करतोय या मूर्त्या साधारणपणे साडेपाच फुटांची एक मूर्ती असेल अशा तीस मंडळांना मूर्त्या देतोय ही तीस मंडळ आपण निवडत असताना ते ते या मंडळाने दिलेली मूर्ती त्याचं संगोपन व्यवस्थित करू शकतात का त्याचे पावित्र्य ठेवू शकतात का याची खातर जमा करून अशी तीस मंडळं आपण निवडली आणि या तीस मंडळांना आपण एकोणतीस तारखेला दुपारी दोन वाजताबरोबर कार्यक्रम चालू होईल या कार्यक्रमासाठी महसूल मंत्री भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष शे चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब उपस्थित असतील तसेच गोपीचंदजी पडळकर आमदार हे सुद्धा उपस्थित असतील तसे माजी खासदार विकासजी महात्मे पद्मश्री हेही या कार्यक्रमाला उपस्थित असतील आणि हा कार्यक्रम बरोबर दोन वाजता एकोणतीस तारखेला होईल एकोणतीस तारखेला पोलीस कल्याण केंद्र ड्रीम पॅलेस रामलाल चौकपेठ इथं होणार आहे तरी मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा या पत्रकार परिषदेस प्राध्यापक देवेंद्र मदने प्राध्यापक सिद्धेश्वर बेडगनूर राजकुमार पाटील संजय कनके पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवी होळकर मध्यवर्ती जयंती उत्सव महामंडळाचे कार्याध्यक्ष उमेश कोळेकर राम वाकसे सुनील खटके विनोद मोटे राज बंडकर अमर दुधाळ सुरेश सुलतानपुरे अभिषेक भाई संदीप कुलकर्णी आदी उपस्थित होते